बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
त्या अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरांचा जागच्या जागी बंदोबस्त करा अशी आक्रमक मागणी आमदार निलेश राणेंनी सभागृहात केली. पाहूयात.
सहा महिने कोकणामध्ये पाऊस पडला, तुम्ही विचार करा त्या रस्त्यांची अवस्था काय झाली असेल. आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना जेव्हा विचारतो त्यांच्याकडे काय उत्तरं नाही, आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो त्यांच्याकडे काय उत्तरं नाही. सहा महिने पाऊस पडल्या पडला त्यामुळे काय झालंय, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ढगांकडे बोट दाखवतोय, कदाचित अजून पाऊस पडेल या अपेक्षेवर ते लोक आहेत. मागची बिलं काढली गेली नाही सार्वजनिक बांधकाम विभागातून, म्हणून अजूनपर्यंत नवीन कॉन्ट्रॅक्ट घ्यावा की न घ्यावा कॉन्ट्रॅक्टरांना पडलेला हा प्रश्न आहे. आपल्या सरकारने दुरुस्तीला पैसे दिले, पाऊस जास्त पडला, तो खर्च पडला नाही, कॉन्ट्रॅक्टरला कारण मिळालं, अधिकाऱ्यांना कारण मिळालं. अशा परिस्थितीमध्ये दुरुस्तीचे पैसे येऊन सुद्धा तिकडे रस्ता झालेला नाही, दुरुस्ती झालेली नाही. दरवर्षी आपल्याला जर रस्ता बनवावा लागेल तर तो रस्ता टिकणार कसा? काही कॉन्ट्रॅक्टरांना आपल्याला ब्लॅकलिस्ट करावं लागेल, काही अधिकाऱ्यांना आपल्याला बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर दरवर्षी जर दुरुस्तीचा पैसा येऊन फक्त तोच तो रस्ता आपण करणार असा असणार तर त्या रस्त्याला काय त्याच्यामध्ये क्वालिटी राहते आणि आपण लोकांना काय सांगणार आहोत? जिथे पाऊस चार इंच पडत नाही त्या ठिकाणी आपण तेच निकष जर कोकणाच्या रस्त्यांना आपण लावणार असू तर ते रस्ते टिकणार नाही. दरवर्षी सरकार पैसे देऊन सुद्धा आपल्याला ते रस्ते जर टिकवता आलं नाही तर ती चूक आपली आहे असं मला वाटतं. ते ते कॉन्ट्रॅक्टर, ते अधिकारी जागच्या जागी त्यांचा बंदोबस्त व्हावं आणि शासनाने ते लवकरात लवकर करावं. आणि इव्हन महामार्गाला जो काही विषय झालेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ताही आहे आणि डांबरी रस्ताही आहे. जिथे डांबरी रस्ता झालेला आहे तिथे डांबरी रस्ता खराब झालेला आहे, खड्डे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, ॲक्सिडेंट वाढलेत, बॉक्सवेलची कामं नाही आहेत, कॉन्ट्रॅक्टर रडतोय, त्याला पैसे मिळत नाहीये, त्याला पैसे द्यायचा प्रयत्न करत नाही. मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेणार नाही, घ्यायची मला गरज नाही, पण त्यांचा बंदोबस्त तरी करा, अधिकाऱ्यांचा तरी करा आणि आमचे रस्ते कोकणातले नीट करा.